भंडारा जिल्ह्यातून एक चकित करणारी घटना समोर आली आहे. एका उंदराने घरात धुमाकूळ घातल्याने आग लागली आहे. एक उंदीर दिव्याची जळती वात घेऊन गेल्याने घराला आग लागली आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या अधिक माहितीनुसार लाखांदूर तालुक्याअंतर्गत येत असलेल्या बारवामधील एका घरामधील माजघरात देवासमोर पूजा करून दिवा लावण्यात आला होता. याच दिव्याची वात उंदराने पळवली आणि घराला आग लागून साहित्यांचं नुकसान झाले. ही घटना लाखांदूर येथील वार्ड क्रमांक तीन मधील बुधेश्वर रघुनाथ रासेकर यांच्या घरी घडली आहे. बुधेश्वर रासेकर याने सकाळी देवासमोर पूजा पाठ करून दिवा पेटवून कामानिमित्त घराबाहेर गेले. तेव्हा घरी आई, पत्नी, दोन मुले होती. आई सुमित्रा घराबाहेर असताना तिला घरातून धूर येत असल्याचं दिसले. घरात गेली तेव्हा घराला आग लागल्याचं दिसून येताच तिने आरडाओरड केला. आरडाओरड करताच शेजाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग विझवली. आगीत मात्र घरातील जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या. घटनेची माहिती महसूल विभागाला मिळताच तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात तलाठी आशिष खामनकर व त्यांचे सहकारी खुशाल दिघोळे यांनी घटनास्थळी जाऊन नुकसानीचा पंचनामा केला. या घटनेत बुधेश्वर रासेकर यांचे जवळपास पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालंय. शासनाने नुकसानग्रस्त कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली जात आहे.